नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपल्या सगळ्याला आता वाऱ्यासारखी जी बातमी आहे ती पसरलेली आहे. काल TETचं आयोजन जे आहे परीक्षा परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरामध्ये आयोजन करण्यात आलेलं होतं. 4 लाखाच्या आसपास विद्यार्थी जे आहेत या परीक्षेला बसलेले होते. जवळपास अनेक परीक्षार्थी त्या ठिकाणी अनुपस्थित राहिले. मात्र काल जे प्रकरण घडले कोल्हापूरमध्ये राधानगरी आणि कागल या ठिकाणी पहाटेच पोलिसांना जी काही माहिती आहे पेपरफुटीच्या प्रकरणी संदर्भामध्ये किंवा पेपर तुम्हाला देऊ 3 लाख रुपयामध्ये तो विक्री करणे या संदर्भात माहिती कळालेली होती. काल आपण या संदर्भात लाईव्ह केलेलं, काल व्हिडिओ टाकलेला. मात्र त्याची सखोल जी आहे ती चौकशी सुरू होती आणि आपल्यापर्यंत काही गोष्टी पुराव्यानिशी आलेल्या नव्हत्या, म्हणून आपण त्याच्यात सविस्तर बोललो नव्हतो. मात्र या व्हिडिओमध्ये सविस्तर त्यावर माहिती घेणार आहोत. आणि काल परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे साहेब यांच्याशी कॉलवर आणि मेलच्या माध्यमातून निवेदनसुद्धा सादर करण्यात आलेलं आहे. सदर घालच्या घडलेल्या प्रकरणावर कशा पद्धतीनं आपण मागण्या केल्यात आणि कशा पद्धतीनं त्याच्यावर आपण पुढील पाठपुरावा करणार आहोत या अनुषंगाने हा व्हिडिओ असणार आहे. बऱ्याच उमेदवारांचं, बऱ्याच शिक्षकांचं काल नुकसान झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी TETच्या संदर्भामध्ये अनंत अशा अडचणी, बऱ्याच उमेदवारांना परीक्षेला थोडासा विलंब झाल्यामुळे येऊ दिलेलं नाही आणि ते परीक्षेपासून वंचित राहिले. तर सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यावर माहिती बघणार आहोत आणि त्यांना कसा न्याय मिळेल या अनुषंगाने आपण त्या संदर्भामध्ये पाठपुरावा करणार आहोत. कालचं जे काही प्रकरण होतं त्या ठिकाणी जे काही फर्निचर दुकान होतं त्या ठिकाणी जी काही टोळी होती जेरबंद करण्यासाठी पहाटे 1:15च्या आसपास जे आहे ते पोलिसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा त्या ठिकाणची त्यांना भेटली. त्यांना वेगवेगळ्या तुकडीमध्ये जाऊन जे काही एजंट्स होते, संशयित एजंट्स आणि एजंट्स, त्या ठिकाणी जवळपास 9 लोकांवर गुन्हे दाखल केले, त्यांना अटक करून, आणि 10 जे काही संशयित होते त्यांनासुद्धा त्या ठिकाणी अटक केलेली आहे. आणि सखोल अशी माहिती त्या ठिकाणी चौकशी अंती सुरू आहे. आणि या जे काही टोळी होती पेपर फोडण्याचा प्रयत्न करणारी, तशी पोलीस स्टेशनने त्या ठिकाणी प्रेस नोट जी आहे ती रिलीज केलेली आहे. त्या अनुषंगाने या टोळीकडे, पेपर फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीकडे जे काही मुद्देमाल आहे तो काय काय बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे सापडलेल्या आहेत. 3 लाख देऊन कोरे चेक किंवा 3 लाख अशा पद्धतीचं रक्कम घेऊन ही टोळी संबंधित उमेदवारांना पेपर पुरवत होती, अशा आशयाचे त्या ठिकाणी प्रेस नोटमध्ये सांगितलेलं आहे. आणि पेन ड्राईव्ह, कम्प्युटर्स, प्रिंटर, त्या ठिकाणी एक फोर व्हीलर कार, संगणक अशा बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी जवळपास 16 लाख रुपयाची मुद्देमाल एकूण रक्कम त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी जे पदवीचे गुणपत्रक होते उमेदवारांचे, ज्यांना पैसे नाही आहेत अशा उमेदवारांचे त्यांनी पदवीचं गुणपत्रक घेऊन कोरं चेक घेऊन त्या ठिकाणी त्यांना त्या उत्तरपत्रिका किंवा जी काही उत्तरं आहेत ते पुरवत होते. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्या टोळीकडनं जप्त करण्यात आलं आहे पोलीस स्टेशनच्या माध्यमातून, पोलिसांच्या कार्यवाहीतून. इथवर आता एक गोष्ट लक्षात येते आणि नाशिकमध्ये पण अशाच प्रकारची काही गोष्टी घडलेल्या आहेत की त्या ठिकाणी परीक्षा आयोजन पर्यवेक्षकांचं त्या ठिकाणी योग्य प्रशिक्षण नसल्यामुळं इंग्रजी माध्यमाच्या उमेदवारांना OMR seat जी आहे ते मराठी माध्यमाची देण्यात आलेली होती. सातारा या ठिकाणी बऱ्याच उमेदवारांना त्या ठिकाणी 1-2 मिनिट लेट झाल्यामुळं उमेदवारांना परीक्षेला बसू दिलं नाही. अशा अनंत अडचणी ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत. नांदेडमध्ये पण या प्रत्येक गोष्टीची अफवा पसरलेली होती, पण या अफवेंना एक पुरावा नसल्यामुळं आपण तेवढं हे सिरियसली घेतलं नव्हतं. मात्र इतकं सगळं घडल्याच्या नंतर आता ह्या अफवा म्हणायच्या का हे प्रश्न पडलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला शिक्षकांना TET बंधनकारक केलेली आहे. याच्यामध्ये पेपर फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीमध्ये 2 शिक्षक आहेत असा त्या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. त्यामुळं ही टोळी कोणती आहे या संदर्भामध्ये पोलीस शाखा जी आहे त्या ठिकाणी सविस्तर सखोल अशी चौकशी करेलच. मात्र अशा पद्धतीनं जर सुरू राहिलं राज्यामध्ये शिक्षण क्षेत्र अगोदरच ढवळून निघालेलं आहे भ्रष्टाचाराच्या अनेक प्रकरणामुळे, शालार्थ आयडीचं प्रकरण असो, अनंत अशा सगळ्या अडचणी, बोगस प्रक्रिया शिक्षक भरतीची असो, यावर अगोदर शिक्षण क्षेत्र ढवळून निघाले आणि त्याच्यामध्ये TETचं पेपर फुटीची प्रकरणं अगोदरच अधिकाऱ्यांनीच केलेली होती आणि त्यानंतर असा जर पायंडा सुरू राहिला, आता याच्यामध्ये परीक्षा परिषद जे काही अध्यक्ष डॉक्टर बेडसे साहेब यांचं स्टेटमेंट समोर आलेलं आहे. त्या ठिकाणी ते स्वतः म्हणतात की अशा पद्धतीनं कुठलाही पेपर फोडण्यात आलेला नाही, ही जी काही कार्यवाही केलेली आहे ती पोलीस प्रशासनानं केलेली आहे. टोळी जी आहे ती पेपर फोडण्याचा प्रयत्न करत होती, मात्र त्यांच्याकडे कुठलाही पेपर आढळून न आल्यामुळं आमचा या सदर प्रकरणाशी काही संबंध नाही असं अधिकारी वर्ग बोलून आपली जबाबदारी बाजूला सारलेली आहे आणि जबाबदारीतून मुक्त झालेली आहे. मात्र असं जे प्रकरण घडतंय, नेमकं प्रकरणाची बाजू जी आहे ती वेगळी असणार आहे. कारण होऊ शकते अधिकारी वर्गांनीच त्यांना पेपरची उत्तर तालिका जी आहे, आन्सर की ज्याला म्हणू आपण किंवा संभाव्य आन्सर की, पेपर सेट केल्याच्या नंतर त्याची आन्सर की पण सेट केली जाते. तर ही आन्सर कीच अगोदर अधिकाऱ्यांच्या मार्फत बी होऊ शकते, प्रोव्हाइड केली जाते. आणि एजन्स जी आहे तर ही टोळी आहे ते 3-3 लाख रुपये घेऊन जर अशा पद्धतीनं पेपरची आन्सर की विक्री करत असेल तर नक्कीच याच्यामध्ये काहीतरी दडलेलं आहे, हे ठामपणे सांगायला काही अवघड ठरणार नाही. त्यामुळं या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, CCTV फुटेजच्या माध्यमातून पूर्ण राज्यभरातील केंद्रावर हालचालीवर लक्ष ठेवावं. AIचं निव्वळ सोंग करू नये. AI वापरलो पहिल्यांदाच, हे शिक्षण खात्याने आपली पाठ थापटून घेऊ नये आणि गवगवा करून घेऊ नये. ही प्रकरणं घडत असतील तर नक्कीच त्याच्या मुळापर्यंत जाणं काळाची गरज आहे. तेव्हाच कुठे अभ्यासू किंवा अभ्यास करणाऱ्या पात्रताधारकांना न्याय मिळेल. नाहीतर मग असा सोंग जर चालू राहिला तर भोंगळ कारभाराअंती तीच अगोदरची जी प्रकरणं घडली तशीच अजून TET जी आहे ते त्या प्रकरणामध्ये काही वेगळं नसणार आहे. त्यामुळं यावर ठोस कार्यवाही म्हणून काल डॉक्टर नंदकुमार बेडसे साहेब परीक्षा परिषदेचे अध्यक्ष यांना सविस्तर रीतसर माहिती दिली. त्यांचं म्हणणं आहे की होय, आम्हाला या गोष्टी कळलेल्या आहेत, माहिती झाले, अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र नंतर मग मेल करून संध्याकाळी त्यांच्याकडे परीक्षा परिषदेकडे मागणी केलेली आहे की सखोल जी काही प्रकरणं आहे या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी SIT नेमावी. केवळ केंद्र कोल्हापूरच नाही तर संपूर्ण राज्यातील केंद्रावर, संपूर्ण जिल्ह्यातील जी काही 36 जिल्ह्यामध्ये ही परीक्षा झाली तिथल्या केंद्रावर अशा पद्धती, आता अफवा तिथं पसरली किंवा असा प्रकार तिथं घडला आहे म्हणजे संध्याकाळी 1 वाजता जर छापे टाकले असतील तर ही प्रकरण नक्कीच एक दिवस अगोदर घडलं असेल. आणि या एजंट्सची टोळी जी आहे ते सातारापर्यंत बी होती, तिकडून पण काही टोळीचा ठावठिकाणा लागलेला आहे, तर होऊ शकते संपूर्ण राज्यामध्ये पण पसरलेली असेल ही टोळी. त्यामुळं संपूर्ण केंद्राची जी आहे ती SIT चौकशीच्या माध्यमातून त्याची चौकशी करावी आणि दोषी जे कोणी असतील त्यांना थेट नोकरीतून बाद करण्यात यावं, अशा पद्धतीची चौकशी करण्याची आपण मागणी केलेली आहे. त्यानंतर मग याचा निकाल लावत असताना कार्बन सीट जी आहे ते कार्बन सीट आणि जी काही उत्तर तालिका असणार, आन्सर की असणार आहे त्याची कार्बनची 2-2 कॉपी दिलेली आहेत किंवा OMR सीटची जी काही आन्सर की आहे त्याची 2-2 कॉपीज दिलेली आहेत. तर प्रमाणपत्र वितरित करण्याच्या अगोदरच परीक्षा परिषदेनं अशी सूचना द्यावी की ते कार्बन कॉपी किंवा तुमची OMR seat answer key जी आहे ते तुम्ही जवळ काळजीपूर्वक जपून ठेवा आणि निकाल लावताना ते तुमच्याजवळ बंधनकारक आहे आणि त्याची पडताळणी जी आहे मिळालेले मार्क्स आणि त्याच्यावरची मार्क्स तुमच्या आन्सर कीवर आलेली मार्क्स हे समान असले पाहिजे, ती पडताळूनच त्यांचा निकाल शो करावा किंवा ती पडताळूनच त्यांना प्रमाणपत्र द्यावं, अशा पद्धतीची मागणी परीक्षा परिषदेकडे आपण काल मेलच्या माध्यमातून केलेली आहे आणि आज किंवा उद्या त्यांच्याकडे सविस्तर रीतसर जे आहे ते निवेदन देण्यात येणार आहे. आणि काल अधिकृत MSCE मेलच्या माध्यमातून ती माहिती आपण मेल केलेली आहे आणि तशा मागण्या केलेल्या आहेत. आणि दुसरी मागणी अशी की ज्या विद्यार्थ्यांचं इंग्रजी माध्यमाचं पेपर असताना मराठी माध्यमाचे त्यांना उत्तर तालिका दिलेल्या आहेत, OMR sheet दिलेले आहेत, तर अशा उमेदवारांचं नुकसान जे आहे ते अधिकाऱ्यांच्या मार्फत झालेलं आहे. अप्रशिक्षित असलेले अधिकारी पर्यवेक्षक त्यांच्यामुळं झालेलं आहे. तर अशा उमेदवारांना न्याय देण्यासाठी किंवा अशा उमेदवारांची एक सूचनापत्र काढून अशा ज्या ज्या उमेदवारांचं नुकसान झालेलं आहे त्यांची स्वतंत्र अशी परीक्षा घेण्याचं नियोजन करावं, त्यांना न्याय मिळवून द्यावा, अशा आशयाची आपण काल निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. आणि या प्रकरणामध्ये जे जे दोषी आढळतील त्यांना सक्त अशी कार्यवाही करण्यात यावी आणि हे प्रकरण निकाली लागेपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करणार आहोत, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि विद्यार्थ्यांना पण विनंती आहे की तुमच्या ठिकाणी असे काही प्रकरणं घडलेत का, तर त्या गोष्टी कळू द्या आम्हाला. ठोस आता पोलीस प्रशासन जे काय आहे ते कायदेशीर त्यावर कार्यवाही करतच आहे आणि कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली जी स्थानिक शाखा अन्वेषण त्या ठिकाणी ही कार्यवाही केलेली आहे त्यांचं मनापासून आभार मानतोय मी. आणि संपूर्ण राज्यातील शिक्षक भरती आणि शिक्षक भावी शिक्षक यांच्या माध्यमातून तुमचा आम्ही कौतुक करतो, आभार मानतो, तुमच्या कार्याला सलाम करतो. आणि हे प्रकरण इथेच एवढीशी चौकशी न करता याची सखोल चौकशी करून संपूर्ण राज्यामध्ये ही याची व्याप्ती वाढलेली आहे का याचीही शहानिशा करावी अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि विद्यार्थ्यांची ही पेपरफुटी प्रकरणामध्ये विद्यार्थी आढळले असतील तर त्यांना कायमचं बॅन करण्यात यावं आणि याच्यात शिक्षकं असतील पेपरफुटी प्रकरणामध्ये आणि याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या पदवीचे मार्क मेमो त्यांच्याकडे जप्त करण्यात आले आहेत किंवा ज्यांच्या नावे त्या ठिकाणी कोरा चेक दिलेला आहे, कोण दिले यांची पण सखोल चौकशी करावं. त्याच्यात शिक्षक आढळले असतील तर त्यांनासुद्धा कायम निलंबित करावं नोकरीहून, ही मागणी त्या ठिकाणी आपण परीक्षा परिषदेकडे केलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून हीच माहिती द्यायची होती, हाच संदेश द्यायचा होता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत जाऊ द्या, जेणेकरून याची माहिती सगळ्यांना कळेल आणि त्यांच्याकडे जे काही डिटेल्स असतील किंवा काही परीक्षा देत असताना काही प्रकरणं घडले असतील तर ते नक्की आपल्याला कळतील. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.